शाकंभरी फाउंडेशन संचलित ज्ञानांकुर इंग्लिश मीडियम स्कूल, पेडगाव येथे नवरात्र उत्सव सोहळा शालेय व्यवस्थापन समिती, मुख्याध्यापिका, सहकारी शिक्षक, पालक व विद्यार्थी वर्गाच्या उपस्थितीत अतिशय आनंदात पार पडला. सदर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान सौ भारतीताई संदीप लगड, अध्यक्ष, त्रिदल महिला आघाडी, महाराष्ट्र राज्य यांना देण्यात आले. सौ जयश्री अशोक काळे, अध्यक्ष, सिद्धेश्वर इंग्लिश मीडियम स्कूल, आढळगाव यांनी उपाध्यक्ष पद स्वीकारले. सौ अर्चना दत्तात्रय खराडे, अध्यक्ष, त्रिगोंदा तालुका त्रिदल महिला आघाडी तसेच उपस्थित नवदुर्गा यांचा सन्मान शाळेच्या मुख्याध्यापिका तसेच सहकारी वर्गातर्फे करण्यात आला. तर कार्यक्रमात आवर्जून उपस्थित असणारे माननीय श्री लगड सर यांचा सन्मान संस्थापक अध्यक्ष माननीय श्री नवनाथ पानसरे सर यांच्या हस्ते करण्यात आला. सदर कार्यक्रमांमध्ये पाककला, रांगोळी स्पर्धा, game, mother daughter act, garba इत्यादींचा समावेश होता. या कार्यक्रमाप्रसंगी सर्व महिला सखींच्या चेहऱ्यावर समाधानाचे व आनंदाचे भाव झळकत होते. पाककला स्पर्धेत उपवासाचे सर्व पदार्थ बनवण्यात आले. सदर पदार्थ अतिशय रुचकर व लाजवाब होते. यामध्ये ट्रँगल, सोलकढी, नारळाच्या दुधाची आमटी, गुजराती कटलेट, पौष्टिक खजूर, खोबरे, शेंगदाणा चिक्की, वेफर्स, वडा, सॅम्पल, गुलाबजामुन, पिठले भाकरी इत्यादी पौष्टिक व सात्विक पदार्थ स्पर्धकांद्वारा बनवण्यात आले. रांगोळी स्पर्धेतून मुक्त हस्तकला सादरीकरणासह संदेशही देण्यात आले. मुलगी वाचवा, मोबाईल व्यसनमुक्ती, अत्याचार थांबवा, हिंसा थांबवा, मुलींना न्याय इत्यादी समाजोपयोगी संदेश देण्यात आले. सर्व महिला वर्गासाठी शाळा व्यवस्थापन, पेडगावचे सरपंच श्री इरफान भैया पिरजादे तसेच माता पालक सरपंच सौ हेमाताई किरण शेळके बोरी यांच्यामार्फत फराळ वाटप करण्यात आले. सर्व कार्यक्रमातील महिला पारितोषिक विजेता सौ मेघना गिरमरकर, सौ विद्या गिरमरकर, सौ सोनम शिंदे, सौ माधुरी गिरमरकर, सहभागी विद्यार्थी सौ गीतांजली पवार, सौ विद्या पानसरे, अश्विनी काळे, पूनम करांडे, कुमारी अपूर्वा कवडे, सन्माननीय माधुरीताई गुंड इत्यादी महिला पारितोषिके विजेत्या ठरल्या. सदर कार्यक्रमाचे पारितोषिक वितरण अध्यक्षा सौ लगड मॅडम, सौ काळे मॅडम, ज्येष्ठ माता गिरमरकर, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ पल्लवी पानसरे व सहकारी वर्ग यांच्या हस्ते करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ सोनाली गिरमरकर मॅडम व आभार प्रदर्शन सौ प्राजक्ता ढगे मॅडम यांनी केले. कार्यक्रमाच्या शेवटी माता पालकांचे गरबा सादरीकरण झाले. पुढील वर्षी अधिकाधिक स्पर्धक समावेश घेतील या आश्वासन व ग्वाहीसह कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. Bureau report, Jansatta Marathi news, Pedgaon.